दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी काल शांततेत मतदान पार पडलं. एकूण साठ पूर्णांक बेचाळीस शतांश टक्के मतदान झाल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे. एक कोटी छप्पन्न लाखांहून अधिक मतदारांनी निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या एकूण सहाशे नव्याण्णव उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद केलं. सर्वात जास्त चौसष्ट टक्के मतदान ईशान्य दिल्ली भागात झालं, तर आग्नेय जिल्ह्यात सर्वात कमी मतदारांनी हजेरी लावली. काही प्रमुख नेत्यांमध्ये आपचे संयोजक आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी, आपचे नेते मनीष सिसोदिया यांच्यासह भाजपाचे रमेश वर्मा, विजेंद्र गुप्ता तर काँग्रेसच्या देवेंद्र यादव, संदीप दीक्षित अशा काही प्रमुख नेत्यांचा समावेश आहे. मतदान संपताच अनेक संस्थांचे एक्झिट पोल्स अर्थात मतदानोत्तर सर्वेक्षण समोर आलं आहे. त्यानुसार भाजपा दिल्लीत अनेक वर्षांनंतर कमबॅक करणार अशीच शक्यता वर्तवण्यात येत आहे. Matrize, P Marq, People's Pulse, J V C, Poll Diary यासह बहुतेक सर्व सर्वेक्षणांमध्ये भाजपाला स्पष्ट बहुमत मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मॅट्रिझच्या एक्झिट पोलनुसार दिल्लीत आप आणि भाजपमध्ये जोरदार लढत दिसून येत आहे. भाजपाला पस्तीस ते चाळीस, आम आदमी पक्षाला बेचाळीस ते सदतीस जागा मिळतील, तर काँग्रेस केवळ एका जागेवर खातं उघडेल असं मॅट्रिझनं म्हटलं आहे. पी मार्कच्या सर्वेक्षणात भाजपाला एकोणचाळीस ते एकोणपन्नास जागा तर आपला एकवीस ते एकतीस जागा मिळतील आणि काँग्रेसला केवळ एका जागेवर समाधान मानावं लागेल असं म्हटलं आहे. पीपल्स पल्सच्या अंदाजाप्रमाणे भाजपाला घवघवीत एकावन्न ते साठ जागा मिळण्याचा आणि आप पक्षाला दहा ते एकोणीस जागा मिळण्याचा अंदाज असून काँग्रेसला एकही जागा मिळणार नाही असं म्हटलं आहे. जेव्हीसीच्या एक्झिट पोलनुसार भाजपाला एकोणचाळीस ते पंचेचाळीस, आपला बावीस ते एकतीस तर काँग्रेसच्या खात्यात दोन जागा मिळतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. पोल डायरीनं आपल्या सर्वेक्षणात भाजपाला बेचाळीस ते पन्नास जागांवर विजय मिळेल असं भाकीत केलं असून आपला अठरा ते पंचवीस जागा मिळतील तर काँग्रेसला दोन जागांवर समाधान मानावं लागेल असं म्हटलं आहे. मतमोजणी येत्या शनिवारी आठ फेब्रुवारीला होणार आहे. दरम्यान तामिळनाडूतील इरोड पूर्व आणि उत्तर प्रदेशातील मिल्कीपूर इथं झालेल्या विधानसभा पोटनिवडणुकीसाठी सुद्धा काल शांततेत मतदान पार पडलं.